दिलेल्या संधीबद्दल आयोजकांचे मनपूर्वक आभार. मी विजय पुरव, सफाळे, पालघर, खेडेगावातूनच आलेलो आहे. कवितेचं शीर्षक आहे गंध मोगऱ्याचा. गंध मोगऱ्याचा. कै इरादा, कै इरादा तुझ्या नटण्याचा, कै इरादा तुझ्या नटण्याचा, सखे दरवतो गंध मोगऱ्याचा, सखे दरवतो गंध मोगऱ्याचा. सजनी आतुर, सजनी आतुर साजन भेटीला, होता नजर थर थर पापणीला, होता नजरा नजर लव लव पापणीला. पहिल्या भेटीत, पहिल्या भेटीत अर्थ गवसे जीवनाचा, सखे दरवतो गंध मोगऱ्याचा. कै इरादा तुझ्या नटण्याचा. रात्र पावसाई आंघोळते रानाला, रात्र पावसाई आंघोळते रानाला, भिजल्या वेलीन माहेर लख काजव्याना, भिजल्या वेलीन माहेर लख काजव्याना. घन राणी घडे, घन राणी घडे उत्सव तारकांचा, सखे दरवतो गंध मोगऱ्याचा. बटवेणीत शोभे शुभ्र गजरा, बटवेणीत शोभे शुभ्र गजरा, गालबटांचा झुला झुल्यावर किती नजरा, गालबटांचा झुला झुल्यावर किती नजरा. क्षण गुलाबी, क्षण गुलाबी तुझवर भाळण्याचा, क्षण गुलाबी तुझवर उधळण्याचा. सखे दरवतो गंध मोगऱ्याचा, तिच्या नजरेत आड जाण्याचा इशारा, येई मिठीत त्याच्या लावण्याचा नजारा, तिच्या नजरेत आड जाण्याचा इशारा, येई मिठीत त्याच्या लावण्याचा नजारा. पायी पसरे सडा, पायी पसरे सडा, कुस्करल्या पाकळांचा. सखे दरवतो गंध मोगऱ्याचा, ती अधीर झाली अधीन सजनाला, ती अधीर झाली अधीन सजनाला. प्रणयात ओसंडे सहारा तना मनाला, प्रणयात ओसंडे सहारा तना मनाला. कसा लपवीन, कसा लपवीन ऋतू अंकुर रुजण्याचा, कसा लपवीन ऋतू अंकुर रुजण्याचा. सखे दरवतो गंध मोगऱ्याचा, काय इरादा तुझ्या नटण्याचा, कसा इरादा तुझ्या नटण्याचा, काय इरादा तुझ्या नटण्याचा. धन्यवाद.